संलग्न भारतीय मजदूर संघ यांच्या वार्षिक सभास्थान बैठकीसाठी या ठिकाणी ज्यांनी आता माझी ओळख करून दिली ते कडेवरचेच वांगी
हो, कडेगावची वांगी.
ॲडव्होकेट विशालजी मोहिते साहेब, भारतीय मजदूर संघाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र अडके साहेब, असंघटित क्षेत्राचे श्रीपाद कुटासकर साहेब, संदीप पाटील आणि आलेले सर्व महाराष्ट्रातून आलेले सर्व सुरक्षा रक्षक संघटनेचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनी.
कुटासकर, पाटील.
माझी आता ओळख करून देताना मोहिते साहेबांनी सांगितलं, मी कागलचा आहे आणि कागलतून 5 किलोमीटर आहे आणि मला जर काल कळलं असतं तर मी तुमची सगळी व्यवस्था इथे बाबा आमच्या गावात आला, तुम्ही पधारो, अपने घर संस्कृती आहे आपली, तर मला जर आपली सोय करण्याची, सेवा करण्याची संधी सुद्धा या निमित्ताने मिळाली असती. मी काय भाषण करत नाही, पण या निमित्ताने ह्या भारतीय मजदूर संघाची मला थोडीशी ओळख आहे यापासून. आणि मला कोल्हापूर पोपटराव जगदाळेंचे चिरंजीव सुद्धा भारतीय मजदूर संघाचं काम करतात, म्हणजे आणि आपण राज्य हे जे सुरक्षा रक्षक महासंघ आहे त्याचं संघटितपणे काम करणारे आपण लोक आहेत. मला आठवतंय मुश्रीफ साहेब ज्यावेळी कामगार मंत्री होते त्यावेळी सुरक्षा रक्षकांचे संरक्षण करण्याचा कायदा आणि त्यांना पूर्णपणे ताकद द्यायचं काम त्या काळामध्ये मुश्रीफ साहेबांनी केलं.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर केलंय.
कारण मी साक्षीदार आहे, कारण आमच्या तालुक्यातले मुंबईमध्ये राहणारे भरपूर लोक सिक्युरिटीच्या निमित्तानं या रक्षकांना त्यांना संरक्षण नव्हतं आणि त्यामुळे आमच्या तालुक्यातल्या लोकांचा कायदा केला, पण तो सगळ्या राज्याला त्या निमित्तानं लागू झाला. आणि मला वाटतं त्या काळामध्ये सुरक्षा रक्षकांचं वेतन असेल, सगळ्या अनेक गोष्टी त्यांना त्या निमित्ताने मिळण्याचं काम या ठिकाणी झालं. आणि म्हणून ह्या अशा पद्धतीने संघटितपणे काम करणाऱ्या संघटना हे काम लक्षात येत नाही, पण संघटितपणे आपण खूप मोठं या निमित्तानं काम करतो आणि सिक्युरिटीच्या माध्यमातून आपण भारतभर अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षकांची मंडळाचं काम आपलं होतं, अनेक ठिकाणी आपण काम करतात. आणि त्यामुळे मी या निमित्तानं आपण कागलसारख्या या स्वयंसिद्धाच्या या सभागृहामध्ये माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी त्या काळामध्ये इथं त्या पद्धतीने बांधण्याचा निर्णय घेतला, ते काम झालं आणि काम झाल्यामुळे आज या ठिकाणी अनेक आपलं जसं शिबिर आज या ठिकाणी होतं वर्कशॉप, तसं अनेक वर्कशॉप या निमित्तानं या ठिकाणी होतात.
वा.
मला या निमित्ताने भेट देण्याची संधी दिला, मी मनापासून आपलं या निमित्तानं आभार मानतो. आणि देशामध्ये आता त्या कामगार संघटनेमध्ये अनेक प्रश्न, मूलभूत प्रश्न तयार झाले. लोकांचा गैरसमज समज मोठा आहे. आता इथून पुढे कायमची नोकरी मिळणार का नाही इंडस्ट्रीमध्ये, किंवा संघटित आणि असंघटितला संरक्षण होणार का नाही, असा सुद्धा प्रश्न नजीकच्या काळामध्ये जेव्हा आपण ग्लोबलायझेशनकडे जातो आणि आता AIचं आव्हान आल्यानंतर आपण या गोष्टीकडे सुद्धा बारकाईने बघण्याची गरज आहे. कारण मूलभूतपणे पूर्वी कसं असायचं, नोकरीला कोण लागलं की परमनंट झाला पाहिजे अशी घरातल्यांची, कुटुंबातल्यांची इच्छा असायची.
हो, आठवते.
आता हळूहळू ती कन्सेप्ट बंद व्हायला लागली. मग अशा वेळी ह्या कामगारांना कायद्याने संरक्षित कसं होणार असा प्रश्न जेव्हा तयार होतो, यामध्ये आपण या निमित्तानं काम करावं. आज आपण देश पातळीवरील ही संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कनेक्टेड आहे आणि धोरणं ठरवणारे देशाचे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे.
हो.
आणि त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सरकारकडून मेसेज सुद्धा गेला पाहिजे की हा प्रश्न मोठा तयार व्हायला आहे. म्हणजे आता कागल आमची MIDC मोठी, आमची कागलच्याच लोकांची जमीन मोठ्या प्रमाणात दिली आणि आता तिथं परमनंट आणि तात्पुरतं, आता तर अनेक ठिकाणी शासकीय सेवेमध्ये 11 महिन्याचा ऑर्डर द्यायचा.
हो.
अशा वेळी मग संरक्षण होणार का नाही? म्हणजे एक माणसाची एक नोकरी मिळाली की तो आयुष्यभर सुरक्षित राहिला, ते जर राहणार नसेल तर ते सुद्धा आपण या सगळ्या शेवटी आपण हे सुरक्षा रक्षकांचा प्रश्न आहे, त्यामध्ये काय हा प्रश्न येणार नाही. पण आपण सगळी ज्येष्ठ मंडळी इथं बसला आणि अशा वेळी तुमच्यासमोर मांडणं मला कर्तव्य वाटलं. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक आहे. आमच्या जिल्हा बँक ही महाराष्ट्रातल्या पहिल्या 5 मधली आहे. 10,000 कोटीच्या वर ठेवी जिल्हा बँकेच्या जवळजवळ 190 शाखेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत होतो आणि जवळजवळ कोल्हापूर जिल्ह्यामधल्या 60-70% सेक्टरला कोऑपरेटिव्हला व्यक्तिगत कर्ज सुद्धा आम्ही सेक्टरचं कर्ज, सहकाराचं कर्ज कोल्हापूर जिल्हा सगळी जिल्हा बँकेकडे भेटते, पण सांगली, सातारा, लातूरपर्यंत जिल्हा बँक आमची कार्यक्षेत्रात काम करते. आणि व्यक्तिगत कर्ज विशेषतः परदेशामध्ये शिकणाऱ्या मुलांच्यासाठी बिनव्याजी आम्ही ते 3 वर्ष बिनव्याजी देतो. अण्णासाहेब पाटीलची योजना, आता नोकऱ्या नाही आणि म्हणून मुलांना अण्णासाहेब पाटील OBC महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळामार्फत जवळजवळ 5,000 मुलांना आम्ही 15 लाखाचं कर्ज 0% देण्याचं काम केलं.
बरोबर.
कोल्हापूर जिल्ह्यातले कोण असतील, त्यांची मुलं वगैरे जर या ठिकाणी तुम्ही जर काय करणार असाल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, मला निश्चित भेटावं, निश्चितपणे देणार मदत करण्याची भूमिका सुद्धा आम्ही या निमित्ताने घेऊ. बिनव्याजी 15 लाखापर्यंत व्यवसायासाठी. म्हणजे आता आपण नोकरदार बनायचं का नोकरी देणारे बनायचं असा जेव्हा प्रश्न तयार होतो तेव्हा हा मोठा प्रश्न या निमित्तानं तयार होतो.
येस.
आणि म्हणून महाराष्ट्र देशातल्या अनेक इंडस्ट्रीची घरं, उद्योग, औद्योगिक घरं आज अनेक, आज जुन्या काळामध्ये टाटा बिर्लांना लोक शिवाय द्यायची, गाणी व्हायची कुणावर, टाटा बिर्ला. आज तसंच अंबानी अदानींच्या सुद्धा ती गाणी होतात, तक्रार होते. पण ह्या लोकांनी राष्ट्रीय संपत्तीमध्ये सकल उत्पन्नामध्ये मोठी भर घातलेली आहे. आणि मग देशामध्ये ठीक आहे, त्याच्याबद्दल मतभेद मनभेद असतील, पण अंबानी अदानींनी राष्ट्रीय या देशाच्या एकूण सकल उत्पन्नामध्ये जगात ग्लोबलायझेशन खूप मोठी भर घालण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे इंडस्ट्री हाऊसेस वाढली पाहिजेत आणि त्यांना कामगारांचं संरक्षण करण्याचे कायदे हे ठाम झाले पाहिजे, अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. या निमित्तानं आपण या ठिकाणी आला, मी मनापासून आपलं आभार मानतो. कागलसारख्या ठिकाणी कागल ही शाहूंची भूमी आहे, शाहूंचा जन्म कागलचा, त्यामुळे शाहूंच्या विचाराच्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आला तर आपलं सुद्धा मी स्वागत या निमित्तानं करतो. आणि विशाल, ज्या पद्धतीने मला काल जर हे सगळं मिळालं असतं सेवा सुद्धा मला आपण आज जाणार आहे,
आज जाणार आहे, एका दिवसाचं आहे.
सेवा करण्याची संधी मिळाली असती. मला या निमित्तानं आपल्या या शिबिरामध्ये भाग घेण्याची संधी मिळाली. मी शिवाजी विद्यापीठमध्ये 15-20 वर्ष काम केले. अकॅडमिकवर विद्यापीठाच्या मूलभूत रचनेमध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू गृहीत धरून काम करणारी भूमिका घेणारा कार्यकर्ता आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की या भविष्यामध्ये सुद्धा आपल्या या निमित्तानं, या शिबिराच्या निमित्तानं आपण कागलसारख्या ठिकाणी आला त्यावर स्वागत पुन्हा एकदा मी करतो. आणि ह्या शिबिराच्या निमित्तानं कामगारांचे कायदे, सुरक्षिततेचे कायदे कडक होण्यासाठी एक छोटंसं पाऊल आहे. म्हणजे आपण केला म्हणजे काय उघड ऐकलं असं नाही, आपल्या माध्यमातून ज्यावेळी जाईल तर खूपपणे त्याला चांगली मदत होईल. मी या निमित्तानं मला 2 मिनिटं बोलण्याची आपण संधी दिला आणि या ठिकाणी मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी आभार मानतो. कागलला आमचं वसतिगृह आहे, आई वडील असणाऱ्या मुलांचं 1960 पासूनचं वसतिगृह आम्ही चालवतो आणि हजारो मुलं अल्युमिनी म्हणून आज जगात आहेत, परदेशात आहेत, कागल राज्यात आहेत, देशात आहेत. जी मुलं जर ह्या ठिकाणी आली नसती तर गुन्हेगारीकडे वळली असती. अशा अनेक मुलांना दुरुस्त करून सरळ करण्याचं काम हे आमच्या संस्थेने केलेलं आहे. कागलमध्ये आमच्या संस्थेमार्फत सिनियर महाविद्यालय, ज्युनियर आहे, हायस्कूल आहे, जवळ 3000 विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम आमची कागल सोसायटी संस्था करते. निश्चितपणे मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समज देण्याचा मला आनंद झाला. मला आपण बोललं त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानतो.